सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावाला फिरत या ठिकाणी असतो आणि प्रत्येक गावातील जे आदर्श व्यक्तिमत्व असतो असतात त्यांचा आम्ही मोबाईलमध्ये या व्हिडिओ या ठिकाणी काढत असतो. तर आज छत्रपती संभाजीनगर मधील पिंपरखेडा या गावी आम्ही आलो असता तर या पिंपरखेडा गावातील आदर्श व्यक्तिमत्व शिवाजी पाडसवान साहेब यांचा व्हिडिओ या ठिकाणी आम्ही घेत आहे, त्यांची मुलाखत या ठिकाणी घेत आहे. तर शिवाजी पाडसवान यांच्याविषयी बोलणं झाल्यास गेल्या पंचवीस वर्षापासून या पिंपरखेडा गावाचं नेतृत्व ते या ठिकाणी करत आहेत. कारण मित्रांनो, एक वेळेस ग्रामपंचायत सदस्य होणं सुद्धा अवघड असतं, पण एका गावाचं पंचवीस वर्ष नेतृत्व करणं म्हणजे खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. कारण अ, पिंपरखेडा गाव एकदम आदर्श गाव आहे आणि मला वाटतं त्यांनी सांगितलं की दोन हजार वीस एकवीस ला या गावाला या अ, गावातील अ, ग्रामसेवक अ, नानासाहेब चव्हाण यांच्या माध्यमातून या गावाला संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियान हा पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. नुसता पुरस्कार मिळाला नसून तर तीन तीस लाखाचा बक्षीस सुद्धा या गावाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आता शिवाजी पाडसवान यांनी सांगितलेलं आहे की आमच्या गावामध्ये सर्व अठरा पगड जाती आहे, पण पूर्ण गुन्हे गोविंदाने या ठिकाणी नांदतो. जर आज आमचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर नाव असेल तर याला एकमेव कारण आमचा ग- गावाच्या माध्यमातून आहे. कारण कोणताही माणूस एकटं काम या ठिकाणी करू शकत नाही. कारण आम्हाला जर आमचं जर गावाचं नाव असेल तर याला त्यात सर्व नागरिकांचा हा नागरिकांचं सहकार्य असल्यामुळे आज आम्ही आमच्या गावाचं नाव या ठिकाणी मोठं केलेलं आहे. तर कुठेतरी या पिंपरखेड गावाच्या लोकांसोबत भेटून खरंच आनंद झाला. कारण आताच त्यांनी सांगितलंय की मी पिंपरखेड गावाची पंचवीस वर्ष या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि कुठेतरी मला वाटतं की मी आता गावाची सेवा केल्याच्या नंतर या पिंपरखेड सर्कलमध्ये जो आता जिल्हा परिषद पंचायत समितीने निवडणुका या ठिकाणी चालू झालेल्या आहे, तर कुठेतरी या कुंजखेडा सर्कलमध्ये आणि चिकलठाण या गणामध्ये हे गाव येतं. तर त्यांचं म्हणणं आहे की ओपन जनरल महिलेची जागा या ठिकाणी निघालेली आहे, तर त्यांच्या घरच्या बैला त्यांना त्या ठिकाणी उभं करायचं आहे. कारण लोकांना त्यांच्यावर इतका विश्वास आहे, कारण अ, न म्हणजे अ, कोणतीही निवडणूक न घेता त्यांना पंचवीस वर्ष गावाचं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे.
कधी निवडणुकीला कधी बिन
अ, कधी निवडणुकीत कधी बिनविरोध. तर असे विकास पुरुष म्हणून आपल्या या पिंपळगावचे आदर्श व्यक्तिमत्व आहे. तर कुठेतरी येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकामध्ये ते सहभागी या ठिकाणी होणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जो गावाचा विकास करणारा माणूस आहे किंवा आपल्या परिसराचा विकास करणारा माणूस आहे, अशाच माणसांना आपण प्राधान्य द्या. नाहीतर काय होतं, आपण निवडणुकीच्या टायमाला बरेच पैसेवाले उमेदवार त्या ठिकाणी उभे राहतात आणि या पैशाच्या भरोश्यावर ते निवडणुकीमध्ये हजार पाचशे रुपये वाटून त्या ठिकाणी मतदान घेतात आणि निवडून येतात. पण कुठेतरी पण कुठेतरी चांगला व्यक्तिमत्व हा मागं राहतो आणि त्यामुळे आपल्या गावाचा, परिसराचा विकास या ठिकाणी होत नाही.
जाकीर
तर पाडसवान साहेब, येणाऱ्या निवडणुकामध्ये आपलं खरंच मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर अं, तर आपले सरपंच यांचे मित्र जाकीर भाई, त्यानंतर मुश्ताक भाई.
मित्र जाकीर भाई.
तर आज सर्व समाज या गावामध्ये गुन्ह्या गोविंदांना असतो आणि सगळे एकमेकासोबत कनेक्ट आहे, सगळ्यांची एकमेकासोबत मित्र अं, मैत्रीत आहे. तर ही आपल्या भारताची खासियत आहे, कारण आपला हा भारत सर्व धर्माला घेऊन चालणार आहे आणि सर्वांसोबत अं, मित्रपणा जपण्याचं काम या भारताच्या नागरिकाच्या माध्यमातून या ठिकाणी होते. तर आज आम्हाला पाडसवान साहेबांसोबत दोन शब्द बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि मी पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या हातातून जशी पिंपळखेड गावाची सेवा या ठिकाणी झालेली आहे, तशी पूर्ण परिसराची सेवा तुमच्या हातातून घडो अशी मी ईश्वराला या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.